ओम balumama नमो नमः. माझ्या प्रेमळ भक्ता, मी नेहमी तुझ्या सोबत आहे आणि तुला कधीही वाटू देऊ नकोस की तू एकटा आहेस. जीवनात संकट येतात कारण ती तुझी ताकद वाढवतात. प्रत्येक दुःख हे तुला नवा धडा नक्की शिकवते आणि प्रत्येक आनंद हा तुला कृतज्ञ राहायला शिकवतो. म्हणून मन शांत ठेव, घाई अजिबात करू नको, कारण आजचा हा संदेश तुझ्यासाठी आहे. म्हणून तू चुकूनही आजचा संदेश अजिबात टाळू नको. आणि हा संदेश मनापासून आवडला तर नक्कीच या संदेशाला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुमाऊली म्हणतात, घाई करू नको, कारण घाईत घेतलेले निर्णय चुकतात. म्हणून धीर धर, श्रद्धा ठेव आणि तू माझं नामजप करत राहा. प्रेमळ मित्रांनो, नेहमी श्री संत सद्गुरू balumama यांच्या नामाचा जप आपण मात्र केलं पाहिजे. आपण श्वासासोबत हे नाम जपत राहिलं पाहिजे. श्वास आत घेताना तुम्ही त्यांचं स्मरण करा, श्वास सोडताना तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. म्हणून राग, मत्सर, दोष यांना मनातून आत्ताच काढून टाका, कारण ही अग्नी तुम्हाला जाळते. शांतता, प्रेम आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे. म्हणून कधी हार मानू नकोस. जीवन कितीही अवघड असो, मी तुला आधार देण्यासाठी सदैव तयार आहे. फक्त तू माझ्यावर मात्र विश्वास ठेव. आणि हो, मी तुला सांगतो, जे घडतं ते तुझ्या भल्यासाठीच घडतं. आज नाही समजलं तरी उद्या मात्र नक्कीच तुला समजेल. म्हणून प्रथम तू माझ्यावर विश्वास ठेव आणि वेळेवर देखील विश्वास ठेव, कारण माझा वेळ कधीही चुकीचा नसतो. प्रेमळ मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तुला दिसतो किंवा दिसत नाही, पण मी मात्र कायम तुझ्या जवळ आहे. जगात सर्व काही क्षणभंगुर आहे, आज आहे तर उद्या नाही. म्हणून तुम्ही जेव्हा जगाल तेव्हा प्रेमाने जगा, अर्थात राग, मत्सर, ईर्ष्या यांना कायम दूर ठेवा, कारण ही विषारी बीज मनाच्या मातीत पडली तर तुमचा आनंद मात्र हिरावून नेतील. म्हणून जेव्हा संकटे येतील तेव्हा मन मात्र भिऊ देऊ नका. संकट ही शिक्षा नसते, तर ती एक शिकवण असते. आणि दुःख म्हणजे अंधार नव्हे, तर तो प्रकाश शोधण्याची संधी आहे. प्रत्येक संकटाच्या मागे गुरुमाऊलींचा आशीर्वाद दडलेला आहे. कष्ट कर, कारण श्रमाशिवाय समाधान नाही. कष्ट करणाऱ्याच्या हातात माझा नक्कीच स्पर्श असतो. तू मेहनत करशील तर फळ मी स्वतः तुझ्या हातात देईन. श्रद्धा हीच खरी पुंजी आहे. श्रद्धा ठेवणारा कधी हरवत नाही. नामस्मरण करणारा कधी एकटा राहत नसतो. माझं नाव जपत राहा. श्री संत सद्गुरू balumama हा मंत्र तुझ्या मनाला शांत करेल, तुझं रक्षण करेल, तुला शून्यातून विश्व उभारण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करेल. म्हणून प्रेमळ मित्रांनो, कायम लक्षात ठेवा, गुरुमाऊली म्हणतात, पैसा, सत्ता, मान सन्मान हे सारे तात्पुरते आहेत. आज आहे तर उद्या नाहीत, पण तुझ्या चांगल्या कर्माचा ठसा सदैव राहील. कर्म हेच खरं दैवत आहे. जसे कर्म करशील तसे फल तुला मिळेल. साधं जग, साधं खा, साधं पी. मनाला मोहात अडकू देऊ नकोस, कारण मोह म्हणजे साखळी आहे. ही साखळी तुटली नाही तर आत्मा मुक्त होणार नाही. म्हणून प्रेमळ बाळा, माझं स्मरण केलं की तुझं मन अगदी शांत होऊन जाईल. तू रडशील, हतबल होशील, पण मी तुला आधार नक्कीच देईन. माझ्या चरणी डोकं ठेवलंस तर मी तुझं ओझं स्वतः उचलून घेईन. म्हणून मी तुला सांगतो, सोडून दे भूतकाळाचा विचार, तो गेला आहे. भविष्याची चिंता करू नकोस, तो अजून आला नाही. फक्त वर्तमान क्षणात जग. हा क्षण नक्कीच माझा आहे आणि जर तू या क्षणात जगलास तर तुला मग नक्कीच माझं दर्शन मिळेल. म्हणून माणूस रागाने नाही तर प्रेमाने जिंकतो, कटू शब्दाने नाही तर गोड शब्दाने मन जिंकता येतात. सदैव सत्य बोला, पण ते प्रेमाने बोला, कारण सत्य कडू असलं तरी प्रेमाने सांगितलं की ते गोड होतं. बाळूमामा म्हणतात, जगात तुला कितीही मोठं व्हायचं असेल तरी अहंकार धरू नकोस, कारण अहंकार म्हणजे पतनाची सुरुवात असते. जेव्हा मनुष्य मी मोठा असं म्हणतो तेव्हा तो आधीच छोटा होतो. म्हणून जोही मी लहान आहे, सगळं तुमचं आहे, तो माझ्या दृष्टीने नक्कीच मोठा असतो. म्हणून प्रेमळ मित्रांनो, सत्संग करा, साधू संतांचा सहवास करा. त्यांच्या शब्दातून तुम्हाला गुरुमाऊलींचं दर्शन होईल. त्यांच्या ओठातून निघालेला नामजप म्हणजेच गुरुमाऊलींचा एक मोठा आशीर्वाद आहे. म्हणून तुम्ही त्यांचं ध्यान करा, पण जबरदस्तीने नाही. फक्त डोळे मिटा आणि श्वासावर लक्ष ठेवा आणि गुरुमाऊलींचं नाव आठवा. हळूहळू तुमचं मन शांत होईल, जगातील सगळा गोंधळ विरघळून जाईल. म्हणून तुम्ही सेवा करा आणि माणसांची मदत करा. ज्याच्याकडे काही नाही त्याला मात्र तुम्ही दान द्या, कारण दान म्हणजे फक्त वस्तूच नव्हे तर दयाळू हृदय देणं आहे. तुम्ही कोणाला एक गोड शब्द दिला तर तेही दानच आहे. तू कोणाचं दुःख हलकं केलं तर तेही प्रेमळ बाळा सेवा आहे. लक्षात ठेव, तू जरी मला पाहू शकत नसला तरी मी तुझी प्रत्येक कृती, प्रत्येक कळा, प्रत्येक कष्ट आणि प्रत्येक त्याग अगदी मनापासून पाहतो. तुझ्या प्रत्येक प्रार्थनेला मी नक्कीच ऐकतो. उत्तर लगेच मिळालं नाही म्हणून कधीही नाउमेद होऊ नकोस. मी माझ्या वेळेनुसार तुला योग्य फळ नक्कीच देतो. म्हणून तू माझ्यावर वेळेवर विश्वास ठेव, कारण माझा वेळ कधीही चुकत नसतो. उशीर झाला तरी अंधार कधीच कायमचा राहत नसतो, प्रकाश नक्कीच होतो. त्याच पद्धतीने तुझ्या आयुष्यात प्रकाश येईल आणि तुझे दुःख कायमचे मिटून जातील. म्हणून जगातला प्रत्येक प्राणी, प्रत्येक झाड आणि प्रत्येक श्वास हे गुरुमाऊलींचं रूप आहे. त्यामुळे कोणालाही कमी लेखू नकोस आणि स्वतःलाही कमी लेखू नकोस. सर्वत्र मला पहा, प्रत्येकाला नमस्कार कर, हीच खरी भक्ती आहे. म्हणून गुरुमाऊली तुम्हाला या संदेशाद्वारे सांगतात, मन शांत ठेवून नामस्मरण कर.
कष्ट कर आणि कायम विश्वास ठेव, कारण मी आहे तुझ्या कायम सोबत आणि जिथपर्यंत तू माझं स्मरण ठेवशील तिथपर्यंत तुला कोणीही पराभूत करू शकणार नाही. म्हणून प्रेमळ मित्रांनो, कायम गुरुमाऊलींचे नामस्मरण करा आणि कायम असे संदेश मनापासून ऐकत चला. आणि कायम एवढं मात्र तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा की दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी नक्कीच राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही, एवढं मात्र नक्कीच खरे. आणि तुमच्या हातातले गेलं तरी नशिबाचं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं कधी कुणाला पुरत नसते आणि कष्टाचं मात्र कधी संपत नसते. बाकी कायम तुम्ही तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधा, म्हणा हे म्हणा, कितीही संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची श्री बाळूमामांची शक्ती आपल्या कायम पाठीशी आहे आणि या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. एवढंच तुम्ही तुमच्या अंतर्मनाशी कायम संवाद साधला पाहिजे, तुम्ही स्वतःला असे म्हटलं पाहिजे, एवढं मात्र नक्कीच खरे. आणि ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असते, ते लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुळसावे लागते, अगदी तसेच गुरुमाऊलींच्या नामातच सर्व कृपा दडलेली आहे. या कृपेचा अनुभव जर तुम्हाला हवा असेल तर निरंतर तुम्ही श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नाम जपा, त्यांची सेवा करा, निस्वार्थ मनाने एखाद्याला मदत करा आणि चांगले कर्म करा. नक्कीच गुरुमाऊली तुमच्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद पसरवतील, एवढं मात्र नक्कीच खरे. आणि ज्यांचं मन शुद्ध असतं त्यांचं नशीब मात्र नेहमी गुरुमाऊली चांगलंच करतात. म्हणून तुम्ही देखील कायम योग्य कर्म करा आणि असेच संदेश वेळ देऊन तुम्ही कायम ऐकत चला. हा संदेश जर तुम्ही पूर्ण वेळ देऊन ऐकलेला असेल तर नक्कीच धन्यवाद.